आत्ताच्या आधुनिक युगामध्ये वास्तुशास्त्राला आणि ज्योतिषशास्त्राला अंधश्रद्धा सुद्धा म्हटलं जातं, यावर तुमचं काय मत आहे?
अंधश्रद्धा असं नाही म्हणू शकत. जगामध्ये असे बरेचसे देश आहेत की ज्या ठिकाणी आज सुद्धा ज्योतिषशास्त्राला, वास्तुशास्त्राला खूप मानलं जातं. उदाहरणार्थ जर सांगायचं झालं आणि ज्योतिषशास्त्राशी संबंधित का ज्योतिषशास्त्राला श्रेष्ठ मानलं गेलेलं आहे, याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे काय, जगामध्ये स्पेसशी रिलेटेड रिसर्च करणारी जी संस्था आहे नासा, ही नासा आपल्या ग्रहणाशी संबंधित दिवस, तारीख, वेळ, मिनिट, सेकंदापर्यंत सुद्धा आपल्याला सांगते. तर ही इतकी मोठी संस्था असून ती हे जे सांगते ह्यासाठी तिला बऱ्याच यंत्रांची मदत घ्यावी लागते. पण आत्ताच्या काळी तुम्ही गावामध्ये गेलात तर गावामध्ये कुठल्याही एका कोपऱ्यामध्ये काही गुरुजी लोक असतात, काही स्वामी लोक असतात, त्यांच्याकडे तुम्ही जा, पंचांग सांगणारे लोक असतात, त्यांच्याकडे जर तुम्ही गेलात तासाशी सोडा, मिनिटाशी सोडा, सेकंदाशी सुद्धा फरक तुम्हाला जाणवून येत नाही. अंधश्रद्धा असं म्हणू शकत नाही. जेव्हा सूर्यग्रहण होतं किंवा चंद्रग्रहण होतं त्यावेळेला नासाची ऑब्झर्वेटरी सांगते की चंद्रग्रहण ते कधी होणार, सूर्यग्रहण कधी होणार, ते किती वाजता होणार, कुठल्या दिवशी होणार, किती तासा किती तासाने होणार, किती वेळ होणार. एकोणीसशे पन्नासच्या पूर्वी तर नासा नव्हती. त्यावेळेला लोक काय करायचे, त्यावेळेला पण लोकांना चंद्रग्रहण किंवा सूर्यग्रहण होतंय हे माहितीच असायचं. अशा वेळी तुम्ही गावातल्या कुठल्याही एका गुरुजींकडे जा, ते तुम्हाला पंचांगात बघून जे सांगायचे त्यामध्ये तासाचं सोडा, मिनिटाचं सोडा, सेकंदाचा सुद्धा फरक नासाच्या ऑब्झर्वेटरीमध्ये आणि पंचांगामध्ये दिसून येत नाही. पंचांगाची किंमत आहे पन्नास रुपये. जे नासा सांगतंय तेच पंचांग सांगतंय. हीच मूळ वास्तू किंवा ज्योतिषशास्त्राचा पाया आहे. ह्याच्यापेक्षा मोठा प्रूफची मला नाही वाटत की काही गरज आहे. आणि जर सांगायचंच जर झालं तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली वायचर नावाचा एक सॅटेलाइट लॉन्च केला गेला होता. तो सॅटेलाइट ज्यांनी लॉन्च केला होता त्या व्यक्तीचं नाव होतं कार्ल सॅटन. त्याच्यावरती एक परग्रहित संदेश अंकित केला गेलेला होता. तो जो संदेश होता तो संदेश ज्या भाषेमध्ये लिहिला गेला होता आणि तो ज्या व्यक्तीनं कोड केला होता त्या व्यक्तीचं नाव होतं कार्ल सॅटन. तर त्या व्यक्तीचं हे ऑफिशियल स्टेटमेंट आहे की perpetual creation of destruction of universe and the infinite rebirth of the universe, यानी ब्रह्मांड का निरंतर सृजन और विध्वंस और उसके अनंत जन्मों की अवधारणा जो आज विज्ञान यहाँ पहुंचा है, ये वैदिक ज्योतिष शास्त्र में दिखाई पड़ती है. हे त्या व्यक्तीचं ऑफिशियल स्टेटमेंट आहे. आत्ताच्या काळी शिक्षणामध्ये सगळ्यात अवघड शिक्षण जर कुठलं असेल तर ते रॉकेट सायन्स म्हणलं गेलेलं आहे. रॉकेट सायन्सचा पिता कोणाला म्हणलं गेलंय तर वर्नर वॉन ब्रॉन किंवा हर्मन ओबर्थ. ह्या दोघांनी सुद्धा त्यांच्या आत्मचरित्रामध्ये असं सांगितलंय की त्यांच्या रिसर्चची सुरुवात ही सुद्धा वैदिक ज्योतिषशास्त्रापासून झालेली आहे. तर अशा वेळी आपण वास्तुशास्त्राला किंवा ज्योतिषशास्त्राला अंधश्रद्धा असं कसं म्हणू शकतो?
औद्योगिक क्षेत्रात वास्तूचा कसा परिणाम होतो?
आत्ताच्या काळी वास्तू ह्या तीन भागांमध्ये डिवाइडली गेलेली आहे. पहिली आहे रेसिडेन्शियल वास्तू, दुसरी आहे इंडस्ट्रियल वास्तू आणि तिसरी आहे कमर्शियल वास्तू. बेसिकली औद्योगिक क्षेत्रामध्ये ज्या वेळेला आपण वास्तूचा विचार करतो अशा वेळी एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की I B M Institute of Business व्हॅल्यूच्या according ninety five percent Indian startup हे पहिल्या पाच वर्षात बंद होतात. याला बरीचशी कारणं असतील, पण काही महत्वाची कारणं आणि मी माझ्या अनुभवानुसार आतापर्यंत जितक्या औद्योगिक वास्तू बघितलेल्या आहेत त्यामध्ये काही मेजर फरक जे मला दिसले ते असे की लोक बऱ्याच वेळेला ज्या वेळेला नवीन फॅक्टरीज बनवतात, नवीन वास्तू बनवतात, त्यावेळेला त्याच्यावरती खूप खर्च करतात, पण वास्तुशास्त्राकडे इतकं लक्ष दिलं जात नाही. औद्योगिक वास्तूमध्ये तुम्ही प्रत्येक गोष्टी डिझाईन करू शकता. उदाहरण सांगायचं झालं तर तुमचं एच आर डिपार्टमेंट कुठं बसलं पाहिजे, तुमचं फायनान्स डिपार्टमेंट कुठं बसलं पाहिजे, तुमचं ऑपरेशनल डिपार्टमेंट कुठं बसलं पाहिजे, तुमच्या मीटिंग रूम्स कुठे असल्या पाहिजेत, ऑनर्स केबिन कुठे असली पाहिजे, तुमच्या एम डीची केबिन कुठे असली पाहिजे, ह्याच्याशिवाय तुमचं रॉ मटेरियल कुठं पडलं पाहिजे, प्रोसिजर कुठं चालली पाहिजे, तुमचं फिनिशिंग गुड कुठं पडलं पाहिजे, टॉयलेट बाथरूम कुठं असलं पाहिजे, या सर्वही गोष्टी या वास्तूनुसार आपण औद्योगिक वास्तूमध्ये डिझाईन करू शकतो आणि आपण तशा वास्तू सक्सेसफुली डिझाईन केलेल्या सुद्धा आहेत. बराच पैसा ओतून जर वास्तूमध्ये, औद्योगिक वास्तूमध्ये विशेष करून जर तुम्हाला त्रास होतोय तर त्याच्या मागची काही कारणं ही वास्तुशास्त्र सुद्धा असू शकतं. चुकीच्या भिंतीवर लावलेल्या शिडीची प्रत्येक पावलं ही चुकीच्याच दिशेने घेऊन जातात. त्यामुळे जर तुम्ही नवीन फॅक्टरी बनवत असाल, नवीन वास्तू बनवत असाल तर वास्तुशास्त्राच्या मार्गदर्शनाशिवाय कुठलीही गोष्ट न करणे हा त्याच्यावरचा सगळ्यात जालिम उपाय आहे.